हॅलो हाय गाईज, तर आता आपण आलो आहे चिंचवड गाव चिंचवड गावात. चिंचवड गावात म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये आहे सध्या. आणि इथं मला बुकिंग घेऊन आलो मी आणि क- थोडे वेळ झालं मला बुकिंगच पडत नव्हती. तर मी इथं गोरया मोरया अ, श्री मोरया गोसावी मंदिर म्हणून आहे इथं अ, चिंचवड गावामध्ये आणि ते पवना नदीच्या काठावरती आहे, म्हणून इथं चला जाऊन तर एक दर्शन तर करून यावं म्हणून मी निघालो आहे. आणि आ- आत्ता मी आता इथं अ, ह्या मोरया गोसावी मंदिराजवळ आलो आहे. मित्रांनो, हे इथलं मोरया गोसावीचं असं दृश्य आहे. हे तुम्हाला मी दाखवणार आहे मो मोरया गोसावीचं मंदिराचं पूर्ण स्वरूप. आणि हे इकडे बघा, हे दुकान आहेत असे शॉपिंगचे. हे बघा, पूर्ण दुकान आहेत आणि तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. हे पवना नदीच्या काठावर आहे हे मोरया गोसावी मंदिर. तर हे सुप्रसिद्ध आहे इथं पिंपरी चिंचवडमधलं प्रसिद्ध मंदिर आहे हे. मी तुम्हाला मोरया मोरया मंदिर करायला इकडे. हे बघा, भरपूर अ, भक्त अ, दर्शन घेण्यासाठी दररोज लाईन असते बघा. मंदिर तिथं हाय मित्रांनो, मंदिरामध्ये ते काही व्हिडिओ शूटिंग करता आली नाही, कारण ते व्हिडिओ शूटिंग करण्यास अलाउड नव्हते. त्यासाठी मी व्हिडिओ शूटिंग काही तर नाही केली. आणि आता मी मंदिराच्या परि परिसरामध्ये आता बाहेर आता इथं आलो आहे आणि इथलं व्हिडिओ शूटिंग आता मी चालू केली. इथं तर इथं बाहेर आल्यास अलाउड आहे. आणि हे मंदिर एकदम पवना नदीच्या काठावर असल्यामुळे इथे भरपूर प्रसन्न वातावरण आणि थंड थंड वातावरण आहे इथं. आणि हे चिंचवड गावामध्ये आहे मंदिर. हे तुम्ही बघू शकता, हे भिंतीवर अ, रेखाटलेली चित्रे आणि त्यांची जे हे होते वाघाची शिळा झाली असं काहीतरी हे आहे. तुम्ही पण हे वाचू शकता. परत हे श्री मोरया गोसावींनी केलेल्या संदर्भातून सर्पाची मुक्ती हे पण तुम्ही वा वाचू शकता. तर अशा पद्धतीचे हे सुंदर आणि सुरेख हे मंदिर हे नदीच्या काठावर वसलेलं आहे. तर हे मंदिराचा परिसर असा आहे, तुम्ही हे पाहू शकता. हे मंदिराच्या बाजूला अ, डाव्या बाजूला अ, ग- ग- छानपैकी लहान संध्याकाळी ते जे लहान ते बायला घेऊन खेळायला येतात आणि इथं ते त्यामुळे ते इथं गार्डन मस्त छान संध्याकाळचा एक दोन दोन तास टाइमपास होते. हे बघू शकता, ह्यांनी मस्त नव्या पहिले जुने होते, पण आता नव्याने परत सुरू हे छाया भिंतीवर हे केलं आहे, बसवलं आहे. आणि तुम्ही हे प्रत्येक बोर्ड बघू शकता. तुम्ही तुम्हाला प्रत्येक बोर्ड शकतो. हे तर तुम्ही पुण्यामध्ये राहत तर चिंचवडच्या एकदा चिंचवड मोरया गोसावी मंदिरला भेट द्या, तुम्हाला नक्की. हे बघा मंदिर असं आहे, तर तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. Thank you. खूपच छान सुंदे सुरेख तर तुम्ही हे पाहू शकता. नंबर इथं तुम्ही हे सगळं लेकराला खेळणी वगैरे आहे इथे. मधलं हे लहान लेकरांना खेळण्यासाठी हे जे आहे गोल. तर लोक भरपूर इथं संध्याकाळचा विरंगुळा घेतात. हे बघा तुम्ही बघू शकता, नंबर एक आहे. शौचालयाची पण व्यवस्था केली इकडे बघा. हे लहान सर्वच आहे, बघू शकता. त्याला मी पवना म्हणतो पण तुम्हाला पवना नदी हे समोरच आहे एकदम, आणि पवना नदीच्या काठावरच हे मंदिर आहे एकदम. हे हे नदी आहे इकडे समोर, तुम्ही बघू शकता माझ्या समोर आहे. झाडांना पण रंगीबेरंगी कलर दिला आहे बघा तुम्ही, नंबर एक. हे बघा मित्रांनो, आता आपण गार्डनमध्ये तुम्हाला खूप खूप सारे व्यायाम करण्यासाठी जे साहित्य लागतं ते पण आहेत. आणि हे बघा लोक थंडगार झाडाखाली कसं मस्त बसलेत, इकडे पण यांनी लावली आहेत बसण्यासाठी. तर तुम्ही हे बघू शकता, मस्त प्राण्यांचे त्या स्टॅच्यू जंगलासारखं ह्यांनी मस्त बनवलं. त्याच्यामध्ये प्राण्यांचं मोर, हे डिअर, हे सगळं प्राणी, जिराफ, हे तुम्ही बघू शकता. हे व्यायामाची खेळणी, हे व्यायाम करण्यासाठी पण इथं सकाळ सकाळी जे लोक लोक उठून व्यायाम करायला येतात ते ल त्या लोकांसाठी पण इथे आहे. संध्याकाळी पण काही लोक लोक जे असतील ज्यांना वेळ आहे ते लोक पण इथे येऊन व्यायाम करतात. तुम्ही हे सर्व बघू शकता. आणि हे लहान मुलांना तुम्ही इथे घेऊन येऊ शकता आणि तुमचा संध्याकाळचा दोन तासाचा विरंगुळा तुम्ही इथे घालवू शकता. तर हे दृश्य तुम्ही पाहू शकता. बघा हे.
हे बघा संध्याकाळचं नंबर एक. आणि इकडं हात इथं गार्डनमध्ये मोठं बसलेलं आहे, त्यांनी कोणी कोणी पण येऊन इथं एक फोटो घेऊ शकतं व्यवस्थित. तर हे बघा इकडे हिरवगार गार्डन आहेत, लोक बसले गप्पा मारत. तर हे खूप मस्त आहे ह्या चिंचवडच्या लोकांसाठी तर, कारण हे लोक लोकांना हे पूर्ण जवळ आहे, ह्यांना ह्यांना मस्त ह्यांचा टाईमपास होतो संध्याकाळी. तो जे वयोवृद्ध वयोवृद्ध असतील अशा लोकांसाठी तर हे मस्त आहे टाईमपाससाठी. हे सगळं ह्यांनी मस्त बनवलं आहे. आणि कसलेच चार्जेस नाहीत या गार्डनमध्ये यायला, कसलीच फी नाही किंवा कसलेच चार्जेस नाही. तुम्ही बिनधास्त येऊन इथं तुमचा आराम करू शकता इथं संध्याकाळचा दोन तास. तर चला मित्रांनो, आता आपण हे तुम्हाला गार्डन दाखवलं. आता चला मी पुढच्या बुकिंगसाठी वाट बघतो आणि आता माझं राहिलेलं काम मी पूर्ण करतो आणि घराकडे जातो. तर हे तुम्हाला मी सगळं हे दाखवलं, हे त्याची भिंत आहे मोरया गोसावीची. आणि आता मी घराकडे निघालो आहे. तर चला ओके बाय. तर मित्रांनो आताच गणपती दर्शन करून आलो आणि मला आता कोथरूडची बुकिंग भेटली. तर आता मी जातो कोथरूडला. तर माझा पुढचा जरा कॅमेरा खराब असल्यामुळे मला व्यवस्थित दिसत नाही, कारण आता माझ्या मोबाईलला हे पाच वर्ष तर मी तसंच वापरतो आहे. आता मी घेईन नवा नवीन, त्या घेईन त्यावेळेस माझे होईल त्यावेळेस. Okay thank you. Customer पण आले आमच्या, आता कस्टमरला घेतो निघतो आम्ही.